नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. भाऊ, एक खतरनाक आजचा व्हिडिओ आहे. आपण वारंवार वारंवार या देशात कुठं काही हमला झाला किंवा काही घटना घडली तर आपण मुसलमान लोकांना टार्गेट करतो का प्रत्येक आतंकवादी हमला हा मुसलमानच करते बा, आणि हे माहिती बी मुसलमान देते. ठीक आहे, प्रत्येक धर्मात काही समाजकंटक असते आणि ज्याच्यामुळे त्या देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. मी माणसाकडं माणूस म्हणून पाहणारा माणूस आहे, पण देशामध्ये काही असे उडानटप्पू, हरामखोर, भिकारचोट, देशद्रोही लोक असतात ज्याच्यासाठी हे शब्द कमी पडते, असे काही लोक आहे. आणि आता सत्तेत, ठीक आहे, दोन हजार चौदा पासून बीजेपी आली, त्याच्या अगोदर काँग्रेस होती. या देशात आतंकवादी हमले बीजेपीच्या काळात झाले, काँग्रेसच्याही काळात झाले, पण प्रत्येक वेळेस मुसलमानच आतंकवादी असते किंवा त्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहणं, ठीक आहे, हे चुकीचं आहे. कारण या देशासाठी अग्नी एक, अग्नी दोन, अग्नी तीन, अग्नी चार, अग्नी अग्नी पाच, आणि या देशासाठी जीएसएलव्ही आकाशात आपल्याला आता माणसं पाठवासाठी आहेत, पाठवायचे आहे, त्याच्यासाठी जे जीएसएलव्ही टेक्नॉलॉजी आहे, Geo synchronise satellite launching vehicle, हे एका मुसलमान माणसाने या देशाने दिली. त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. पाकिस्तानच्या बॉर्डरमध्ये घुसून, पाकिस्तानच्या बॉर्डरमध्ये घुसून म्हणलं, एक किलोमीटर आतमध्ये घुसून अख्ख, ठीक आहे, अख्ख, ठीक आहे, पाकिस्तानची डायरेक्ट तिची चौकी उडून टाकली होती आणि कमीत कमी आठ ते नऊ लोकांना मारून आला होता. त्याचं नाव आहे अब्दुल हमीद. असे बी मुसलमान या देशात आहे. आता ठीक आहे, पहलगामच्या, ठीक आहे, हल्ल्यानंतर जे, ठीक आहे, बॉर्डरवर परिस्थिती निर्माण झाली, त्याच्यात आसामचा एक मुसलमान बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एक पी एस आय दर्जाचा अधिकारी शहीद झाला मुसलमान. म्हणून या देशातले मुसलमान कमी नाही, पण काही हरामखोर देशद्रोही लोक आहे. हे एक पोट्टी आहे, ठीक आहे, जिचं नाव आहे ज्योती मल्होत्रा. हे युट्यूबर आहे आणि आता प्रचंड सोशल मीडियावर व्हायरल होऊन राहिली. काऊन तर हिनं देशाची, ठीक आहे, अंतर्गत माहिती आणि देशाबद्दलची जे देशाची सार्वभौमता, एकता, एकात्मता आणि अखंडता याले इजा पोचन अशी माहिती पाकिस्तानने दिली. हे पहा कायदा पाकिस्तानमध्ये जात होती, पाकिस्तानच्या गव्हर्नमेंटच्या प्रोग्राममध्ये हे पोट्टी हजर राहत होती. बरं, मले का म्हणायचं आहे, हे नरेंद्र मोदीच्या प्रोग्रामले बी हजर राहत होती.
म्हणजे हे बीजेपीची तर पिलांटू नाही होय, माझा पहिला प्रश्न आहे बीजेपीच्या लोकायले का हे जे पोट्टी आता सापडली का हिनं भारताची काही गुप्त माहिती, भारतातले काही आतंकवादी हमले करासाठी काही फोटो दिले का दिले, त्याचं पाप पुण्य ठीक आहे त्यालेच माहिती, अँटी टेररिस्ट स्क्वॉड आणि त्याच्यानंतर भारताची एनआयए नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने इले अटक केली. हे पोट्टी जे आहे हे बाय पाकिस्तान में दीडशे रुपये की चाय, ज्योती मल्होत्रा नावाची युट्यूबर आहे, इकडं देशाचा झेंडा घेऊन मिरवत होती आणि तिकडं पाकिस्तानले आपली अंतर्गत माहिती देत होती. इले बाकायदा लेटर येत होतं पाकिस्तानच्या गव्हर्नमेंटचं, on the occasion of the national day of the Pakistan charge, ठीक आहे, appear to mister Saad Ahmad Warraich. हे पोट्ट ठीक आहे अधिकारी आहे, अधिकारी आहे म्हणलं कुठं मोठा अधिकारी आहे पाकिस्तानच्या, ठीक आहे, एम्बसीत गव्हर्नमेंटमध्ये, त्याच्यासोबत हिचे संबंध, हिचं प्रेम प्रकरण होतं, हिच्या प्रेम प्रकरणा खातीर हिनं देशाला इकलं. असे हरामखोर लोक आहे, यायले तर बॉर्डरवर नेऊन यायच्या आता बोलायला लावते, ठीक आहे, यायले तिथंच उडवायला पाहिजे. असे जर लोक, आता मला सांगा हे मुसलमान होय का? मला उत्तर पाहिजे देशाकडे जनतेकडून, मला तुम्ही खालतं कमेंटमध्ये द्या का हे मुसलमान होय का हिनं माहिती इकली देशाची. वारंवार आपण मुसलमान आहे, इथं जर भाऊ आता हे एवढी ट्रेन नाही झाली, इथं जर मुसलमान असता ना तर त्याला बंद्या भारतात ठीक आहे ट्रेन करून टाकला. मुसलमानात बी काही, मी म्हणतो ना का मुसलमानात बी काही लोक ठीक आहे या देशाची माहिती ऐकते, पण या देशातले हिंदू बी इथं काही आहे इले विचारा, ठीक आहे. म्हणून जाती धर्मावर पाया पडून मी सांगतो का तुम्ही जाऊ नका, ठीक आहे. धर्माच्या पलीकडं जेव्हा उघड्या डोळ्यानं पाहन तर या देश आहे आणि या देशाची एकता अखंडता आणि सगळ्यात वर आमच्यासाठी मोठा तिरंगा आहे. म्हणून तिरंग्याचा सन्मान ठेवायचा असेल तर तिरंग्यासाठी या देशाचे गुप्त माहिती ठीक आहे या चोट्याले गेली नाही पाहिजे. आणि इथं मोदीच्या सभेत बाकायदा हे येत होती आणि मोदीच्या सभेची ऍडव्हर्टाईज करत होती. तिचे मोदीच्या सभेतून एमपी मधले झारखंड मधले काही व्हिडिओ आहे तिच्या सोशल मीडियावर. मग मला का म्हणायचं आहे, माय बीजेपी वाल्याले प्रश्न आहे का हे तुमच्या पक्षाची होय का कोणाची होय, हे क्लिअर करा, लोकांच्या मनात प्रश्न आहे. आणि हे बाकायदा त्याच्यानंतर ठीक आहे एमपीतलं एक पोट्ट सापडलं, हे बाकायदा जो मा ठीक आहे मामू आहे, मामू एमपीचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग यायच्या मागं ह्या राहत होता, ठीक आहे. Dhruv Saxena M P B J P leader arrested, ठीक आहे, बीजेपीचा लीडर आहे, was working to I S I, ठीक आहे. हा गुप्त माहिती इंटर सर्व्हिस इंटेलिजन्स पाकिस्तानची गुप्तहेर संघटनेला माहिती देत होता. हिंदुस्थान टाइमचं हे ठीक आहे लेटर आहे.
मग आता हेच होय का राष्ट्रभक्ती बीजेपीची, का तुमचा माणूस भारताची गुप्त माहिती पाकिस्तानले विकत आहे? मग त्या बरं हे कसे नाही. आता त्याच्यानंतर आता ह्या ए भाऊ ह्या आता आर एस एसचा आर एस एसचा खास माणूस आहे. सावरकरवर सावरकरवर माहिती दे. ह्या ह्या कोण आहे? तर याले भारत सरकारनं, नरेंद्र मोदीनं भारताची मोठी संघटना आहे जे भारतासाठी लष्करी साहित्य, रणगाडे, रॉकेट लॉन्चर, ठीक आहे, भारतासाठी मिसाईल, ठीक आहे, ए भारतासाठी मिसाईल बनवते, भारतासाठी लढाऊ विमानाच्या डिझाईन बिझाईन तयार करते, ब्रह्मोस गिमोस सगळं कुठून बनलं? तिथून बनलं. डीआरडीओ, डीआरडीओचा लॉंग फॉर्म आहे defence and research development organisation. भारतासाठी लष्करी साहित्य तयार करणाऱ्या संघटनेचा हेड कोण? तर प्रदीप कुरुलकर नावाचा माणूस होता आणि ह्या आर एस एसचा माणूस आहे. याले गुगलवर सर्च करा, मी जर खोटं बोलत असेल मग लाता मारायच्या नाही, माझ्या कोणावर कोण्या कोर्टात केस टाकायची साल्याले. ठीक आहे, मले का म्हणायचं आहे, ह्या आर एस एसचा माणूस होय, ह्या याले डीआरडीओ वर बसवलं आणि ह्या पट्ट्यानं यानं काय केलं माहित आहे, पाकिस्तानच्या एका पोट्टीनं याले व्हॉट्सअप कायच्यावर तरी मेसेज केले आणि ह्या त्या पोट्टीच्या ह्याच्यात फसला आणि यानं भारताची गुप्त डीआरडीओ ची माहिती पाकिस्तानले दिली. कितीची उपाध होय? याले हनी ट्रॅपिंग म्हणते. हनी ट्रॅपिंग मध्ये ह्या सापडला. ठीक आहे, बाकायदा खूप मोठ्याले याच्यावर तेव्हा जास्त दिवस नाही पण एक एकच दिवस न्यूज चॅनलनं चालवलं, गायब केलं. मग मले का म्हणायचं आहे का ह्या मुसलमान होय का, मले सांगा. ठीक आहे, मुस्लिम होय का सांगा. मग देशासोबत गद्दारी कोणा केली? तर डीआरडीओचा सायंटिस्ट हनी ट्रॅप मध्ये सापडून यानं त्या पोट्टीले माहिती दिली. मग प्रश्न आहे का हे जे आतंकवादी देशात येते हे बाकायदा ऑथेंटिक माहितीवर येते, म्हणजे जेवढे गद्दार तिकडे बसून आहेत तेवढे गद्दार इथं बसून आहे. याले तर तोफेच्या समोर उभा करायला पाहिजे आणि उडवायला पाहिजे साल्याले धरून. समजलं का? म्हणून देशभक्ती दाखवल्यानं आणि दिखाव्यानं आम्ही देशभक्त आहे सांगितल्यानं होत नाही. समजलं का? इथं इंदिरा गांधीचा जीव दिला, ठीक आहे, जीव गेला म्हणलं देश अखंड राहिला पाहिजे, ठीक आहे, समजलं का? खलिस्तान नावाचा देश मागत होते शीख, नाही दिला. समजलं? इथं देशाची एकता एकात्मतासाठी जीव गेला राजीव गांधीचा, तुकडे नाही सापडले भाऊ. आणि इथं हे बाकायदा देश इकाले निघाले. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हे पहा, ठीक आहे, मी तुम्हाला सांगून राहिलो का हे खतरनाक कसे लोक आहे. ठीक आहे, मले सांगा याच्यातला एक तरी मुसलमान आहे का? मुसलमान जे सापडले ते तर आहेच, विषयच नाही आहे, मुसलमानाची बी लिस्ट आहे. पण मले का म्हणायचं आहे, जेवढं आपण चष्म्यातून पाहतो का मुसलमान आतंकवादी असते, ठीक आहे, तर मग हे कोण होय माहिती ऐकणारे? आणि देशाची माहिती, ठीक आहे, याचा संबंध बीजेपीच्या लोकांशी कसाच आहे हे तुम्ही आता सांगा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुलवामाले हल्ला झाला. पुलवामाले आपल्या देशाचे सीआरपीएफचे चौवेचाळीस जवान शहीद झाले. त्याले सत्यपाल मलिक तिचे राज्यपाल होते, सेंटर गव्हर्नमेंटले त्यानं सैनिक हलवासाठी विमानं मागितले, दिले नाही, मुद्दामून पाठवले का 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 बसमध्ये? हा, आणि त्या बसमध्ये पाच बसच्या ताफ्यात मधातली बस उडवते, चौवेचाळीस जवान शहीद होते, अडीचशे किलो आरडीएक्स घेऊन बस ते आली. हे आली कशी माया ह्या पहिला प्रश्न आहे. बरं ठीक आहे, चौवेचाळीस जवान शहीद झाल्यावर सेंटर गव्हर्नमेंटनं एकही चौकशी समिती नेमली नाही. ठीक आहे, चौवेचाळीस, अरे भाऊ माया देशाचे जवान शहीद झाले म्हणून म्हणून मन दुखते, काहून तुम्ही चौकशी समिती नाही नेमली? कोण होतो तो आणणारा, कोणाचे हात होते, याची माहिती आम्हाला पाहिजे म्हणून तुम्ही चौकशी समिती नेमायला पाहिजे होते. तर तिथं जो डीवायएसपी होता पुलवामाचा, एसीपी ठीक आहे, डीएसपी देवेंदर सिंग, ह्या देवेंदर सिंग तिथून तीन महिन्यानं, ठीक आहे, तिथून सरळ तीन महिन्यानं आतंकवाद्याच्या गाडीत सापडला रॉकेट लॉन्चर न एके फोर्टी सेवन घेऊन. मग ह्या देवेंद्र सिंग कोण होय? ठीक आहे, याचं बाकायदा मोठं दोन मजली घर होतं तिथं पुलवामाले. ठीक आहे, देवेंद्र सिंगचे हात पुलवामा हल्ल्यात आहे का, अशी एकच दिवस न्यूज चालली, ही न्यूज गायब झाली. मग ह्या कोण होता, याले कोण त्या पदावर बसवलं, कोणा बसवायला सांगितलं होतं? ठीक आहे, ह्या माया प्रश्न आहे. कारण दिल्ली जम्मू काश्मीरची पोलीस सुद्धा हे सेंटर गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे. आणि सेंटर गव्हर्नमेंट महारा भारताचे गृहमंत्री कोण? अमित शहा. मग अमित शहानं सांगितलं का याले का जर एखादी गाडी गिडी आली तर तू बाबू अडू नको? माझे काही प्रश्न आहे, याचं उत्तर पाहिजे. मग हे हे बी आतंकवादी होय, हे बी आतंकवाद्यापेक्षा कमी नाही का? तुम्ही आतंकवाद्याच्या गाडीत कसे सापडले? पुलवामा और सांसद हमले में इसकी क्या भूमिका है? अजीत डोभाल से भी क्या संबंध है, ये स्पष्ट क्यों नहीं किया जा रहा? मीडियानंच विचारलेले प्रश्न आहे. आखिर इसे कुछ लोग बचाने की कोशिश क्यों कर रहे? देवेंद्र सिंह ले वाचवण्याची कोशिश क्यों कर रहे? अफजल गुरु के साथ इसके क्या संबंध है? याची गुप्त माहिती अजूनही बाहेर आली नाही. ह्या देवेंद्र सिंग गेला कुठं आणि याच्यावर का केसेस चालू आहे आणि ह्या करून करायला, आणि ह्या तिथं डीवायएसपी होता, ह्या आतंकवाद्यासोबत सापडला कसा? मग मला सांगा, हे मुसलमान होय का? माय प्रश्न आहे भाऊ. ठीक आहे, म्हणजे जेवढे गद्दार तिकडे बसून आहेत त्याच्यापेक्षा जास्त गद्दारी इथं आहे काही, यायले हुडकू हुडकू काढायला पाहिजे. त्याच्यानंतर मुसलमान बा मंदिरासमोर बॉम्बस्फोट करते, रेल्वे स्टेशनवर बॉम्बस्फोट करते, अशी एक ठीक आहे भारतीय हिंद लोकांच्या मनात आता ठुसू ठुसू भरणं चालू आहे. ठीक आहे, आता मग त्याला का करायचं, तर आपण त्याच्या मस्जिदीसमोर बॉम्बस्फोट करायचे. अबे बॉम्ब काही हिंदू मुसलमान विचारून फुटणार आहे का? त्याचा टाइम आल्यावर तो फुटन, तो हिंदूलाही घेऊन मरण ना मुसलमानाला घेऊन मरण, काही लेणं देणं नाही आहे.
साध्वी प्रज्ञा सिंग नावाची एक बाई, हा नाव साध्वी, त्या हिंदू धर्माची संत, हिनं मालेगावच्या मस्जिदीच्या समोर एमएटी मध्ये कुकर ठेवून बॉम्बस्फोट केला. ती एमएटी हिच्या नावानं होती. ठीक आहे. Hemant Karkare anti terrorist squad महाराष्ट्राचे प्रमुख होते, त्याच्याकडे हिची केस होती, समजलं का? ठीक आहे. आणि कामटे साहेब होते I P S अधिकारी, हे दोन एटीएस चे प्रमुख माणसं होते. तवा तवा हिच्यावर केस, आठ वर्ष जेलमध्ये राहिली. जसं बीजेपीचं सरकार आली सुटली, इले खासदार बनून बीजेपीनं संसद नेलं, संसदेत नेलं. एका आतंकवाद्याले बीजेपी संसदेत घेऊन गेली, ज्याच्यावर मोठा आरोप आहे का लोकायले मारण्यासाठी हिनं एमएटी कुकर बा कुकरमध्ये बॉम्ब ठेवला होता आणि एमएटीच्या नावानं आहे, बाकायदा प्रूफ आहे. आणि आता national investigation agency N I A, ठीक आहे, जिची चौकशी इना सुप्रीम कोर्टात इले जन्मठेपेची सजा किंवा फाशीची सजा मागितली आहे. हे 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 अटक केल्याचा फोटो आहे ह्या तवाचा, साध्वी प्रज्ञा सिंगचा. आठ वर्ष जसं बीजेपी सरकार आलं तसं सुटलं. ठीक आहे. हिनं भगवा दहशतवाद मानला. अबे कुत्र आपल्याला डसलं तर हिंदू रीतिरिवाजात आपण कुत्र्याला डसतो का बे? ठीक आहे. त्यानं तेच धंदे केले म्हणून आपण तेच करायचे का? काही मानवता गिनवता आहे का नाही शिल्लक? मारू ना आपण त्याच्या, ठीक आहे, याच्यात घुसून. पहिला प्रश्न आहे का ते येते कसे? ठीक आहे, त्याला कोण सपोर्ट करते हे हुडकून काढा लागेल. ठीक आहे. देशाच्या रक्षणाची जिम्मेदारी केंद्र सरकारची आहे, जबाबदारी घ्यायला पाहिजे, पण जबाबदारी नाही घेत. मग हे साध्वी प्रज्ञा सिंग, ठीक आहे, हे बी आतंकवादीच होय, आतंकवाद्यापेक्षा कमी नाही. आणि हिच्यावर बाकायदा आरोप आहे, हे आठ वर्ष जेलमध्ये होती. ठीक आहे. मग याच्याशी संबंधित, हिच्याशी संबंधित कोण कोण माणसं आहे? ठीक आहे, कोणी तिकडं माहिती देते का पाकिस्तानले? याचे प्रश्नाचे उत्तर मला पाहिजे. अजून एक माणूस होता जो जम्मू काश्मीरच्या लष्करी महत्वाच्या ठिकाणाला व्हिजिट दिली, त्यानं सांगितलं का मी पंतप्रधान कार्यालयातून आलो आहे, मी I P S अधिकारी आहे, मी पंतप्रधानाचा सल्लागार आहे. आणि तो बाकायदा राहिला आणि तो फर्जी माणूस निघाला. असं कसं बीजेपीच्या काळात होऊ शकते का एक माणूस, ठीक आहे, भारताच्या जम्मू काश्मीरच्या लष्करी तयात व्ही I P treatment मध्ये राहते आणि पठ्ठा तिथून भोप येत, ठीक आहे, म्हणजे तिथं बाकायदा राहून त्याची गुप्त माहिती, आणि त्यांना जर तेवढ्या दिवसात बंदी गुप्त माहिती पाकिस्तानला दिली असेल तर ठीक आहे. आता त्याची मी स्क्रीनशॉट काढून ठेवला होता, मला तो दिसला नाही. मग हे जे गद्दार आहे, ह्या गद्दाराले पकडून ठेवायला पाहिजे. ठीक आहे का? हे कोण होय? त्याच्यानंतर ए भाऊ, हे कोण होय, हे यायले शोधू शोधू काढायला पाहिजे. हे जे पोट्टी आहे पाकिस्तानात जाते, ए भाऊ लक्षात ठेवा, मांग एका इंडियन आर्मीच्या जवानानं, ठीक आहे, मोबाईलवरून बॉर्डरवरचे काही फोटो एका एक पोरगी त्याला फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवते, त्याच्यासोबत मैत्री होते, मस्त फेसबुकच्या इनबॉक्समध्ये मस्त टुटूर टुटूर बोलते. बोलल्यानंतर ते सांगते मी लखनौची वय, ठीक आहे, युपी मध्ये राहते, इथे इथे राहते, थोय म्हणते मी युपीचा आहे, आणि बॉर्डरवरून तिले फोटो पाठवते. ते पोट्टी राहते I S आयची एजंट, पाकिस्तानमधून बोलत राहते. ते पोट्टी ठीक आहे याले लॅपटॉप पाठवते, लॅपटॉपनं ह्या काही फोटो पाठवते, लॅपटॉपवरून बोलते. लगेच लॅपटॉप पाकिस्तानातून आल्यावर भारत सरकारच्या लक्षात येते, त्याच्यावर निगराणी ठेवते आणि त्याला उचलते. ठीक आहे, तो एका पाकिस्तानच्या पोरीसोबत मिलिटरीमध्ये, भारताच्या गुप्तहेरमध्ये, आयबी मध्ये, रॉ मध्ये किंवा अजून इतर ठिकाणी असणाऱ्या आणि लष्कराशी संबंधित असणाऱ्या ज्या ज्या ठिकाणी सीआरपीएफचे जवान असो, ठीक आहे, कोणी असो, मिलिटरीत पोलीसमध्ये असणाऱ्या लोकांनी जपून राहा. भारताची काही गुप्त माहिती तुम्हाला हनी ट्रॅपमध्ये फसून तुम्हाला मागन तर असं कोणाची रिक्वेस्ट आली तर ऍक्सेप्ट करू नका, पाया पडून. आणि पोट्ट्याले बी, बे पोट्टे हो, तुमच्यासोबत एखादी पोट्टी बोलन, ते सांगन भारतातलीच होय, ते बोलन इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, ट्विटरवर, ते तुम्हाला तिकडून मेसेज करन, तुम्हाला फोटो मागन, तू मुंबईत आहे तर मला इच्छे फोटो पाठव, अजिबात पाठवायचे नाही. समजलं का? भारतातली कोणतीही गुप्त माहिती कोणालाही द्यायची नाही. ते पोट्टी पाहिली नाही, तू भेटला नाही, डुकऱ्यान तिले चालला, ठीक आहे, माहिती पाठवायले. त्याच्यानंतर एक ठीक आहे ब्रह्मोस मिसाईल जिथं बनते, ठीक आहे, तिच्या इंजिनियर हनी ट्रॅप मध्ये फसला. असंच एका पोरीनं त्याला रिक्वेस्ट पाठवली, बोलणं चालू झालं आणि त्यानं डायरेक्ट ब्रह्मोस हायपरसोनिक मिसाईलची डायग्राम पाठवली होती. ते जसं लक्षात आलं तसाच उचलला त्याने. ठीक आहे, असे लोक जे आहे हे देशासाठी घातक आहे. म्हणून ठीक आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे का अशी माहिती कृपा करून देऊ नका, हिच्यासारखं होऊ नका. हे इकडे बीजेपीच्या प्रोग्राम मध्ये राही नरेंद्र मोदीच्या, आणि तिकडे एम्बसीत राही, डायरेक्ट चायना गिना फिरून आली पाकिस्तानच्या गव्हर्नमेंटच्या पैशानं. जशी भारतात आली तशी तिला अटक केली. हरियाणाची पोट्टी होय ज्योती मल्होत्रा. म्हणून ठीक आहे, कृपा करून नवीन पोट्टेल सांगणार आहे, कोण्याही सुंदरपुरीचा फोटो पाहून तिले मस्त आहे, तू अमकी आहे, ढमकी आहे, चांगली आहे, ठीक आहे, आपण बोलत जाऊ, असं करू तसं करू, गुलू गुलू लोक करत जाऊ, हे पाकिस्तानची गुप्तहेर राहू शकते आणि तुमच्यावर सरकारची नजर राहू शकते. तुम्ही कोणासोबत बोलत आहे, का बोलत आहे, थोडस जपून राहा, जपून वागा. देशाच्या सुरक्षिततेचा, एकात्मतेचा आणि अखंडतेचा प्रश्न आहे. म्हणून असे फ्रॉड लोक देशासाठी घातक आहे आणि देशाच्या एकता एकात्मतेसाठी घातक आहे. ठीक आहे, हे आपल्या भारत कायद्याचा विषय आहे. मैं जिंदा रहू या ना रहू, ये हिंदुस्थान जिंदा रहना चाहिए. ठीक आहे, आता तुम्हाला काय वाटते तुम्ही विचार करा आणि तुम्ही कोण्या कॅटेगरीत बसता पहा. ठीक आहे, माझ्यासाठी तिरंगा सर्वात मोठा आहे. मी माणसाले माणूस म्हणून पाहतो, मी हिंदू मुसलमान म्हणून पाहत नाही. ठीक आहे, म्हणून प्रत्येक धर्मात समाजकंटक असतात, ज्याले देशाचं भलं झालेलं कधीच आवडत नाही, अशा लोकांपासून दूर राहा. असे लोक दिसले, ठीक आहे, कसे काही गुप्त माहिती भारतातले देणारे दिसले त्याची माहिती पोलिसांना द्या. ठीक आहे, आणि त्याच्यावर तुम्ही सुद्धा नजर ठेवा थोडेसे, कारण हे लोक ठीक आहे, भविष्यात देशासाठी घातक असू शकते. शेवटी देश आपला आहे आणि आपली जबाबदारी आहे का आपण या देशाप्रती, ठीक आहे, जे प्रेम आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी व्यक्त करतो, तर देशावर वेळ आली तर ते निभवता आलं पाहिजे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद.